नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकरोड परिसरामध्ये पुन्हा देशी बनावटीची पिस्तल आणि काडतूस बाळगणारा युवक ताब्यात घेत नाशिकरोड पोलिसांनी कारवाई केली आहे. क्राईम ब्रँच युनिट क्रमांक दोनच्या पथकानं ही कारवाई केली आहे. नाशिक शहराच्या पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरामध्ये अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक दोनच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. युनिट क्रमांक दोनच्या पथकानं सापळा रचून प्रथमेश नेल्सन कसबे, वयवर्ष पंचवीस, तसेच राहणार पवारवाडी, सुभाष रोड याला नाशिकरोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तल, अग्निशस्त्र आणि एक जिवंत काडतूस असे एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेक पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, पोलीस हवालदार सुनील आहेर तसेच प्रकाश महाजन यांनी ही कारवाई केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.